वेगवेगळ्या प्रसंगामध्ये कळेल. पण तुकोबाराय काय होते आणि तुकोबारायांची श्रद्धा काय होती, ज्ञानोबा जो कळस पाया आहेत त्या पायाबद्दल ते म्हणतात, एकदा ब्राह्मण बीड परगण्यातनं आला, पंचेचाळीस दिवस बसला, त्यानं तुकोबांकडे पाठवलं. आता हे फक्त कीर्तनकार सांगतात, याच्यातली मूळ मेक अशी आहे, ज्ञानदेवांनी तो ब्राह्मण तुकोबांकडे पाठवला, याचा अर्थ तुकोबा त्या पात्रतेचे झाले म्हणून पाठवला, माझ्या पात्रतेचा झाला ज्ञाना आणि तुका, म्हणून तर ज्ञानोबा तुकोबा हा वारकरी संप्रदायाचा मंत्र झाला, लक्षात ठेवा. म्हणून तो तिथे गेला. पण तुकोबांना हे लौकिक नको होतं. मग तुकोबांनी त्या अकरा अभंगामध्ये काही तीन अभंग असे केले, त्याच्यात ते म्हणतात ज्ञानियांचा राजा गुरु महाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे. आता या अभंगामध्ये पण पाठभेद टाकलाय बरं का. याच्यावर मी चैतन्य बाबांशी, बोधले बाबांशी बोललोय. एकदा सगळ्या महाराज मंडळींची मिटिंग घ्यावी लागेल. साडेचारशे पाठभेदाचे अभंग ते नीट करावे लागतील. अभंगाचं उच्चारण चुकलं परिणाम चुकतो, अर्थ चुकतो, भावार्थ चुकतो आणि सगळं संपतं. हे शब्द नाही आहेत. ज्ञानोबांचे अभंग, तुकोबांचे अभंग, ज्ञानेश. आणि हा अजून एक सांगायचंय, परंपरा आणि इतिहासमध्ये सांगतोय, तुकाराम महाराजांनी भंडारा डोंगरावर गीतेवर पण भाष्य केलंय. एक पुस्तक आहे, ते मी शोधतोय. त्या पुस्तकामध्ये भगवद्गीतेचा श्लोक आहे, त्याच्या खाली ज्ञानेश्वरांची ओवी आहे आणि त्याच्या खाली तुकोबांनी केलेलं भाष्य आहे. त्या भाष्याला मंत्रगीता म्हणतात. तुकोबांची मंत्रगीता अजून पुढे आलेली नाही, ती आपल्याला शोधावी लागेल. ते भाष्य भंडारा डोंगरावर केलंय. नाथबाबांच्या पारायण हजार पारायणं केली भागवताची, हजारो पारायण ज्ञानेश्वरीची, वेद उपनिषद ब्रह्मसूत्र त्यांना येत नाही. कोण म्हणतं? तुकोबांकडे क्लासेस होते, क्लासेस. तुकोबा लहान होते ना, यांच्या घरात पांडुरंग आलाय हो. युगे अठ्ठावीस उभा असणारा देव विश्वार बाबांना सांगतोय आणि ज्या कुळामध्ये येऊन नांदतोय त्या कुळामध्ये संस्कृत येत नाही असं म्हणण्याचं धाडस आमचे चिकित्सक करतातच कसे, मला काही कळत नाही. हा? आणि वेदवाणी सगळी प्रगट केलेली आहे माझ्या तुकोबारायांनी. आणि ही माझे तुकोबाराय आम्हाला समजून घ्यावे लागतील. ज्ञानदरा ज्ञानोबांच्या संदर्भामध्ये त्यांच्या भावना आहेत. ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओळगणे, इतर तुळणे काय पुढे. तुका म्हणे नेनो युक्तीची ते खोली, म्हणून ठेविली पायी डोई. काय याच्यावर माझं एक कीर्तनाचं चिंतन आहे, मग ते आम्ही मांडणार आहे. या अभंगाचा पाठभेद जाता आता सांगतो. काही म्हणतात ज्ञानी यांचा राजा, काही म्हणतात ज्ञानी यांचा गुरु. शब्द बदलतो, अर्थ बदलतो, सारं संपतं. पण आपल्याला याच्यावर काम करावं लागेल. म्हणून कीर्तनाच्या वेळी शेवटचा अभंग घेतला तो, बोलिले लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. नाही विचारिला अधिकार म्या आपुला, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. आणि पुढे काय म्हणतात? तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकर. अरे किती कारुण्य आहे.
किती कारुण्य या शब्दामध्ये. ज्ञानोबा मी किंकर आहे, तुमच्या पायाची जागा मला द्या. अपराध केला मी, काही बोललो असेल तर माझा अधिकार पाहिला नाही मी. तुम्ही माझ्याकडे माणूस पाठवला, मी फक्त त्याला दिलं हो. ज्ञानदेवा माय बापा, तू माझा मा आणि बाप आहेस, म्हणून चला आळंदीला जाऊ. ज्ञानदेवा डोळा पाहू. अरे काय आहे हे तुकोबा आणि ज्ञानोबा आम्हाला समजून घ्यावे लागतील. म्हणून हे इतिहास आणि परंपरा आहे, ही सगळे आता सांगत बसत नाही. महत्वाचं शेवटचं सांगतो आणि थांबतो. या इतिहासामध्ये असं एक ठिकाणी लिहिलंय की काही यात्रेकरू निघाले होते. शेवटच्या पाच मिनिटात थांबणार आहे, चालेल महेश भाऊ? यात्रेकरू निघाले होते. श्रोते मला खूप चांगले भेटलेत बरं का, बिचारे कुठून कुठून वणवण करून आलेले आहेत, पावसाचे दिवस आहेत, पण येऊन बसलेत. कोण आहे चेतनानंद बघूयात तर खरं, पाहायला तर आले असतील, आज ऐकून जातील. माझी अपेक्षा एक असेल की उद्या येताना तुम्ही अधिकचे आपल्याबरोबर माणसं आणा. चला आपल्याला वेगळं ऐकायचं आहे. उद्यापासून तुमचं जीवन बदलायला सुरुवात होणार आहे. आता इतिहास परंपरा समजली, उद्या आपण मानसशास्त्र बोलणार आहोत, नंतर आपण समाजशास्त्रावर बोलणार आहोत, मग आपण विज्ञानावर बोलणार आहोत, मग आपण पंढरी महात्म्यावर बोलणार आहोत. तिथे देव कोण आहे, भक्त कोण आहे, हा गंगा काय आहे, काय परंपरा आहे आमच्या महाराष्ट्राची. आणि त्याच्यानंतर आम्ही पसायदान, प्रार्थना आणि प्रसादाकडे जाणार आहोत. जीवन आनंदमय करणार आहोत. स्ट्रेसफुल लाईफ आहे, आम्हाला बाहेर जायचं. जाता जाता आता हा एक इतिहास सांगतो आणि मी थांबणार आहे. यात्रेकरू निघाले, तुकोबांना म्हणाले चला वाराणसीला जायचं, गयेला जायचं, द्वारकेला जायचं, काशीला जायचं. नाही जायचं म्हणाले, मला नाही यायचं, पांडुरंग माझ्यासाठी सगळं आहे, तो अभंग तुम्हा सगळ्यांना पाठ आहे. नाही म्हणे आता चाललेच तुम्ही तर पत्र दिली त्यांनी. काही आम्ही शिवरात्रीला कीर्तन केलं, वाघोलीला केलं, इकडे विनायक आबांच्या विनंतीला पाषाणला केलं, चार तासाचं कीर्तन पहाटे दोनपर्यंत. तुम्ही विश्वनाथ दीन रंक मी अनाथ. हा विश्वनाथाला पत्र लिहिलं तसं भागीरथीला लिहिलं, भागीरथी महादोष निवारिणी पत्र दिलं कुणाकडे? आता याचे पुरावे आहेत. रंगनाथ स्वामी निगडीकर यांनी त्या सगळ्या जथ्याचं नेतृत्व केलेलं होतं बरं का. आणि रंगनाथ स्वामी निगडीकर हे ज्यावेळी तुकोबांना म्हणाले त्यावेळी तुकोबांनी मग पत्र म्हणून दिलं, हे पत्र माझं घेऊन जा. ज्यावेळी ते भागीरथीमध्ये गेले, आता भागीरथी म्हणजे गंगाच बरं का, हे डोक्यातून का, हा पहिलं हे पण सांगतो एकाच मिनिटा तीस सेकंदामध्ये. भगीरथानं तिला अवतीर्ण केलं म्हणून ती झाली भागीरथी, ती गंगाच आहे. <laughs> त्यामुळे हे पत्र गंगेला होतं. ज्यावेळी ते गंगेमध्ये गेलेत, कमरेएवढ्या पाण्यामध्ये लक्षात आलं शिष्याला सांगितलं, कपड्याच्या पिशवीतनं तुकोबांचं पत्र आलंय आणि ते पत्र गंगा मैयाला समर्पित केलं. रंगनाथ स्वामी पण सिद्ध होते, सिद्ध पुरुष होते. त्याने आवाज दिला अंतकरणातनं, तुकोबा तुमचा निरोप गंगा मैयाला दिला बरं का. ते पत्र जसा भवरा येवा तसं जागेवर गोल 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 फिरायला लागलं. ते अचंबित झाले, पत्र पुढे जात नाहीये. त्याने आदरानं नमस्कार केला आणि सांगितलं, गंगा माता, विठोबामुळे ते येऊ शकले नाहीत, वारी आहे, वारी चुकू नये म्हणून तू त्यांच्या पत्राचा स्वीकार कर, तुझ्यासाठी निरोप दिलाय तुकोबांनी. गंगा प्रगट झाली, पत्र वाचलं आणि ते सांगतायत गंगेचे डोळे भरून आले. आणि हे कुणी सांगितलं माहितीये? रंगनाथ स्वामी निगडीकरांचे वंशज आहेत वाद देशपांडे. त्या वाद देशपांडेंनी लिहून ठेवलं हे सगळं आणि तो अभंग पण प्रसिद्ध आहे. उत्तरादाखल, राजू शेठ आपल्याला कोणी पत्र पाठवलं, उत्तरादाखल आपल्याला पत्र पाठवावं लागतं. उत्तरादाखल गंगा मैयानी पत्र दिलं, हे डोळे बंद करून होते, गंगा मैया त्यांना धडक देत होती आणि मग डोळे उघडले, गंगा मैया समोर आहे आणि गंगा मैया म्हणते, मी आज खऱ्या अर्थानं पवित्र झाले, माझ्या बापाला हा नमस्कार म्हणून हे पत्र द्या. तुकोबांना बाप म्हणणं सोपं आहे. ते पत्र असं आहे, आजीचा दिवस धन्य मज झाला, सद्गुरू भेटला पत्रास्तव. बरं का, तो अभंग आहे. मज माझी प्राणी पवित्र जे होती, म्हणजे माझ्याकडे येऊन जे आंघोळ करतात ते प्राणी म्हणजे सगळे जीव जंतू मनुष्य सगळ्या योनी पवित्र जे होती, ते दोष लागती माझे अंगी. ते पवित्र होतात पण ते दोष माझ्या अंगाला लागतात. माझ्या अंगीचा मळ काढील कोण, मला लागलेला मळ कोण काढणार? गंगा मैयाचं पत्र आहे तुकोबांना, सोपं नाहीये. माझ्या अंगीचा मळ कोण काढील, एक तुम्हा वाचून विष्णुदासा. विष्णुदास आहे तुकोबा, एक तुम्हा वाचून विष्णुदासा. आणि मग गंगा मैया म्हणते, ऐक रंगमूर्त सांगावे निरोपा. रंगनाथ स्वामी निगडीकरांना ऐक रंगमूर्त हा सांगावे निरोपा, शब्द नीट ऐका, नमस्कार बापा विष्णुदासा. तुकोबांची उंची मोजायची असेल तर तुम्हाला अशा पद्धतीनं तुकोबा सापडावे लागतील, पाहावे लागतील. आणि हे वाद देशपांडेंनी प्रसिद्ध केलेला अभंग आहे. हे रंगनाथ स्वामी निगडीकर यांची परंपरा आहे. जयराम स्वामी याच परंपरेतले. बहिणाबाईंनी कोल्हापूरच्या मुक्कामाला जयराम स्वामींचं कीर्तन ऐकलं, त्या कीर्तनात तुकोबारायांचा अभंग होता. बहिणाबाईला वेड लागले या विचारानं आणि बहिणाबाई तुकोबांचा ध्यास घेते आणि साक्षात तुकोबांचं दर्शन तिला स्वप्नात होतंय आणि तिथे ती अनुग्रहित होते तुकोबांची बहिणाबाई. हे जयराम स्वामी आहेत. यांच्या असणाऱ्या रंगनाथ स्वामी, जयराम स्वामी यांच्यामध्ये अजून वेगवेगळी नावं आहेत, खरं तर मला सांगायला आज वेळ नाही, परंतु रुक्मांद नावाचे एक गृहस्थ होते, ते तुकोबांचे कीर्तन ऐकायचे याच परंपरेतले. जयराम स्वामी आहेत, रंगनाथ स्वामी आहेत, नारायण स्वामी आहेत, रुक्मांद आहेत. हे सगळे माझे तुकोबा आहेत. आणि या तुकोबांचा शेवट मी साने गुरुजींच्या वाक्याने करणार आहे आणि आजच्या विषयाला आपण भजनाने थांबणार आहोत. साने गुरुजींनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते दहा जून एकोणीसशे पन्नास काही साधनामधून पत्र लिहिलेली आहेत. त्यातलं एक पत्र माझ्या वाचनामध्ये आलं आणि ते असं म्हणतायत पूज्य साने गुरुजी की तुकारामांचं जीवन म्हणजे अखंड प्रयत्नवाद आहे. आपण सगळे जे निराशेमध्ये राहतो ना, हां, तुकाराम महाराज म्हणजे अखंड प्रयत्नवाद असं त्यांचं म्हणणं आहे. ते म्हणतात तुकारामांची गाथा म्हणजे महाराष्ट्राला अखंड बोधामृत देणारी कामधेनू आहे. काय शब्द आहेत पा, आणि कुणा शब्द आहेत? साने गुरुजींचे. साने गुरुजी काय आयऱ्या गैऱ्याचे शिष्य नव्हते. साने गुरुजी विनोबा भावेंचे महेश भाऊ शिष्य आहेत आणि विनोबा भावे महात्मा गांधीजींचे शिष्य आहेत. परंपरा पाही कुठे आहे. आणि हे साने गुरुजींची वाक्य आहेत. पुढे ते असं म्हणतात, साऱ्या मंगलाची अनुभूती यावी सगळ्यांना, गंगाजळाप्रमाणे सगळ्यांचं चित्त निर्मळ व्हावं, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. आणि मग येवनी गोपाळ राहे तेथेही तुकोबांची उक्ती साने गुरुजी तिथे सांगतात. आणि ते सांगतात जी कठोर हृदय झाली होती त्या कठोर हृदयाला देखील पाझर फोडणारं काव्य कुणाचं असेल तर ते तुकोबांचं आहे. पाषाणा हा पाझर फुटती रे. तर अशा पद्धतीने जाताना आता शेवटचं त्यांचं मी वाक्य मला जे आवडलं ते सांगतो. ते असं म्हणतात, तुकारामांच्या अभंगांवर आणि ज्ञान ज्ञानेश्वरांच्या ओवीवर सगळा महाराष्ट्र पोचला आहे. काय वाक्य आहे. <laughs> आजही महाराष्ट्रामध्ये ज्ञानदेव तुकोबा वजा केले तर शून्य आहे. आजही महाराष्ट्राची शक्ती ज्ञानोबा तुकोबा आहे, लक्षात ठेवा. पुढे ते म्हणतात की ज्याला तुकारामाचे चार अभंग येत नाही असा मनुष्य महाराष्ट्रात सापडणार नाही. आणि ते पुढे म्हणतात ज्ञानबा तुकोबा हे महाराष्ट्राचे हृदय सम्राट आहेत. साने गुरुजी म्हणतात हृदय सम्राट आहेत. पुढे ते असं म्हणतात तुकोबांच्या अभंगात प्रसाद आहे, पण थोडीशी भाषा कठोर आहे, पण त्याच्यामध्ये कळवळ आहे, स्वानुभव आहे, व्यवहारातल्या उपमा आहेत, दृष्टांत आहे. तुकोबा म्हणजे सर्वांगानं नटलेला आविष्कार या महाराष्ट्राच्या वाटेला आला आहे. एक विचारवंत असं म्हणतो, महाराष्ट्र समजून घ्यायचा असेल तर तुकोबा नावाच्या बुरुजावर उभा राहा, महाराष्ट्र समजल्याशिवाय राहणार नाही. असे तुकोबा आहेत. आणि या तुकोबांच्या संदर्भामध्ये त्यांची विनोबा भावे मग असं म्हणतात, वाणी कठोर असेल असू द्या ना, जी वाणी माझ्या महात्म्याच्या डोळ्यातून पाणी आणते ती कठोर असू शकत नाही. गांधीजी पापाच्या वासना या अभंगावर रडतायत, माहिती आहे? मी तो समाजशास्त्र या विषयात तो अभंग सांगणार आहे, आज किती सांगू. विनोबा भावे म्हणतात महात्म्याच्या डोळ्यामध्ये पाणी आणणाऱ्या भाषेला कारुण्याचा प्रसाद आहे. कठोरतेला कारुण्य वजा करतं. तुकोबांनी कठोरतेला कारुण्य अधिक केलंय.
आणि हे तुकोबा त्यांची कठोरता नाहीये वाणीमधली. आई जशी मुलाचं भलं व्हावं म्हणून रागवते, तसे कधी कधी तुकोबा समाजाचं भलं व्हावं म्हणून रागवले. त्या कठोरत्यामधलं कारुण्य आपण समजावून घ्या. तुकोबा समजला महाराष्ट्र घडल्याशिवाय राहणार नाही. हा ज्ञानोबा आणि हा तुकोबा आज तुमच्या पुढे थोडक्यात इतिहास आणि परंपरा सांगण्याचा प्रयत्न केला. जाताना सांगेल, महाराष्ट्राचा प्राण ज्ञानोबा आहेत, महाराष्ट्राचा श्वास तुकोबा आहेत, महाराष्ट्राचं ध्येय विठोबा आहे आणि महाराष्ट्राचं साध्य शिवबा आहे. हे ज्ञानोबा, तुकोबा, विठोबा, शिवबा आपल्या अंतकरणामध्ये लावा. ही चौकट आपल्या जीवनामध्ये येईल त्या दिवशी आपण विस्तृत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि विश्वधर्म म्हणजे काय, तो महाराष्ट्र धर्म, आणि महाराष्ट्र धर्म म्हणजे काय, तो वारकरी धर्म. ही भूमिका अधोरेखित होईल. म्हणून आजच्या दिवशी ज्ञानोबा तुकोबांचा इतिहास आणि परंपरा सांगण्याचा माझ्या अल्पबुद्धीने प्रयत्न केला. उद्या बरोबर सगळ्यांनी सहा वाजता यायचंय. उद्या ज्ञानोबा तुकोबांचं मानसशास्त्र हा विषय आहे. मानसशास्त्र मानसशास्त्रच ना भाऊ उद्या? हां, ज्ञानोबा तुकोबांचं मानसशास्त्र हा विषय आहे. सायकोलॉजिकल अँगलने आम्ही तो विषय पाहणार आहोत. अगोदर अभंग होणार आहे. मी यायच्या अगोदर तो अभंग आहे उद्याचा, तो उद्याच्या असणाऱ्या निरूपणाची दिशा स्पष्ट करेल. मध्ये आपलं भजन असेल, शेवटी ज्ञानोबा तुकोबांचं भजन होईल. आणि उद्या बरोबर आठ वाजता, आज आठ पस्तीस झाले, उद्या बरोबर आठ वाजता, एकही मिनटं पुढे नाही, एकही मिनटे मागे नाही असा.